मागच्या दोन महिन्यांपासून बिहारमध्ये एस आय आर म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन हा कार्यक्रम भारताच्या निवडणूक आयोगाने राबवला होता. त्यानंतर पासष्ट लाख लोकांना बिहारच्या मतदार यादीतून वगळण्यात आले. एस आय आरला म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनला, ज्याला मराठीत आपण विशेष सखोल पुनरीक्षण असं म्हणू शकतो, याला भारतातल्या आणि बिहारमधल्या विरोधी पक्षांनी आक्षेप घेतलाय. या एस आय आरच्या वेळेवर त्यांना आक्षेप आहे. याशिवाय इतर आणखी काही आक्षेप आहेत आणि ज्या पद्धतीने ही प्रक्रिया राबवली गेली आहे त्यात पारदर्शकपणा नाही असंही त्यांचं मत आहे. अजूनपर्यंत महाराष्ट्रात अशा प्रकारचे एस आय आर पार पडलेले नाही. त्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेऊया एस आय आर म्हणजे काय, याबद्दल विरोधकांना काय आक्षेप आहेत आणि एस आय आर केल्यामुळे पासष्ट लाख लोक मतदार यादीच्या बाहेर पडले कसे, त्यातले कितीतरी लोक चुकीच्या पद्धतीने बाहेर काढले गेले आणि त्याच्यावर निवडणूक आयोगाचं काय मत आहे, सुप्रीम कोर्टाचं काय मत आहे आणि सध्या या सगळ्या प्रक्रियेचं स्टेटस काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Special Intensive Revision of Electoral Rolls म्हणजे मतदार यादीचं विशेष सखोल पुनरीक्षण या कार्यक्रमांतर्गत निवडणूक आयोगाने बिहारमध्ये मतदार यादीमध्ये असणाऱ्या लोकांचं रिव्हिजन केलं. काही लोकांना या यादीतून वगळण्यात आले. असं करण्याचं कारण म्हणजे भारताच्या एकोणीसशे पन्नासचा जो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट आहे या कायद्यान्वये फक्त भारताचे नागरिक असलेले लोकच निवडणुकीत मतदान करू शकतात आणि त्यासाठी आधार कार्ड, मतदान ओळखपत्र आणि रेशन कार्ड हा नागरिकत्वाचा पुरावा असू शकत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. मतदार यादीमध्ये ज्यांची नावं ऑलरेडी आहेत त्यांनी मग निवडणूक आयोगाच्या या कार्यक्रमांतर्गत निवडणूक आयोगाने सांगितलेले अकरा डॉक्युमेंट्स पैकी एक डॉक्युमेंट्स कमीत कमी सादर करणं त्यांच्यावर बंधनकारक आहे, तरच तुमचं यादीत असलेलं नाव यादीत राहील, अन्यथा ते कमी केलं जाईल. यामध्ये कोणती कागदपत्र बंधनकारक आहेत ते बघा. एकोणीसशे सत्याऐंशीच्या अगोदरचा जर जन्म असेल तर जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मॅट्रिक्युलेशन कंप्लीट केल्याचा दाखला, जे दहावीचं पास झाल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं ते, पासपोर्ट, गव्हर्नमेंट सर्टिफिकेट, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुमचं I D card, pension card, service certificate, domicile certificate, जातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला. या अकरा कागदपत्रांपैकी किमान एक कागद दाखवणं बंधनकारक आहे, तरच तुमचं नाव या यादीमध्ये ठेवलं जाईल. इथं आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दोन हजार तीन साली बिहारमध्ये अशा प्रकारचा एक इंटेन्सिव्ह प्रोग्राम राबवण्यात आला होता आणि चार पॉईंट शहाण्णव कोटी मतदारांची पूर्णपणे चौकशी करून नोंद करण्यात आली होती. त्यामुळे दोन हजार तीनच्या या यादीमध्ये असणाऱ्या त्या चार पॉईंट शहाण्णव कोटी मतदारांना हा नियम लागू असणार नाही, त्यांनी कोणताही कागद सादर करायचं कारण नाही, त्यांचं पुनरीक्षण केलं जाणार नाही. वरच्या त्यानंतर ज्यांची नोंद झाली आहे अशा तीन कोटी मतदारांचं पुनरीक्षण केलं गेलं, ज्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं पासष्ट लाख मतदारांना या यादीतून बाहेर काढले.
अशा प्रकारे यादीतून बाहेर काढण्यासाठी तीन प्रकारची कारणं आहेत, ज्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झालाय त्या लोकांना यादीतून बाहेर काढले, ज्यांनी एक शहर सोडून दुसऱ्या शहरात किंवा एक गाव सोडून दुसऱ्या गावात गेलेले जे स्थलांतरित लोक आहेत त्यांना या यादीतून बाहेर काढले. याशिवाय बिहारमधून जे पूर्णपणे बाहेर पडून गेलेले आहेत असे जे लोक आहेत ज्यांचं डुप्लिकेशन झालेलं आहे, ज्यांचं नाव बिहारमध्येही आहे आणि दुसऱ्या एखाद्या राज्यामध्ये देखील आहे, अशा लोकांची नावं देखील या यादीतून काढली गेलेली आहेत. याशिवाय ज्या लोकांच्याकडे अकरापैकी कोणताही कागद नाही त्यांना देखील या यादीतून वगळण्यात आले. अशा प्रकारे एकूण पासष्ट लाख लोक या यादीतून बाहेर काढलेले आहेत. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर अशी यादी टाकली होती, पण ती यादी लगेचच त्यांनी काढून घेतली. त्यानंतर विरोधकांनी अनेक आक्षेप घेतले. राहुल गांधींनी या यादीत मृत म्हणून जाहीर करून टाकलेल्या अनेक लोकांना समोर आणलं. निवडणूक आयोगाच्या या संपूर्ण कार्यक्रमावर अनेक आक्षेप आहेत, ज्यामध्ये एकाच ॲड्रेसवर अनेक लोकांची नोंदणी किंवा एकाच नावाच्या अनेक व्यक्ती वगैरे अनेक गोष्टी झाल्या. योगेंद्र यादव यांनी देखील यादीतून वगळलेल्या काही लोकांना समोर आणलं. एक ऑगस्ट नंतर आतापर्यंत तेवीस हजार पाचशे सत्तावन्न लोकांनी अशा प्रकारे या मतदार यादीतून आपल्याला वगळण्यावर आक्षेप घेतलेले आहेत. निवडणूक आयोगानं त्यापैकी सातशे एक्केचाळीस प्रकरणांचा आतापर्यंत निपटारा केलाय. बाकी सगळे लोक तसेच पेंडिंग आहेत, म्हणजे जवळजवळ तेवीस हजार लोक पेंडिंग आहेत. इथे एक महत्त्वाचा प्रॉब्लेम हा आहे की बिहारमधल्या सीमांचल या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर गरिबी आहे, अज्ञान आहे, अनेक आदिवासी लोक त्या भागात राहतात. त्या लोकांच्याकडे अकरापैकी एकही कागद नाही किंवा नसण्याची शक्यता आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुद्दाम काही समाजांना या गरीब आदिवासी लोकांना टार्गेट करून त्यांना यादीतून बाहेर काढण्याचं काम केलं जाते, जेणेकरून एका विशिष्ट पक्षाला याचा फायदा होईल. या संपूर्ण एस I R या प्रोग्राममध्ये जो घोटाळा झालाय, जे काही प्रॉब्लेम्स आलेत ते पाहिल्यानंतर निवडणूक आयोगानं सात बी एल ओंना म्हणजेच बूथ लेवल ऑफिसर्सना सस्पेंड केलंय, जे या प्रोग्राम कंडक्ट करण्यामध्ये पुढे होते. विरोधकांचा दुसरा आक्षेप असा होता की हा प्रोग्राम मुद्दाम बिहार निवडणुकीच्या अगोदर घेऊन अनेक लोकांना जाणून बुजून या यादीतून वगळण्यात आले आणि ही यादी देखील प्रसिद्ध केली गेली नाही, म्हणजे ती काही काळासाठी प्रसिद्ध केली गेली आणि काढली गेली. त्यामुळे या यादीत कोण आहे कोण नाही, मतदार यादीतून कोण बाहेर पडले हे कळत नाही. त्यासाठी निवडणूक आयोगानं प्रत्येकाला आपला वोटर I D number टाकून वेबसाईटवर चेक करायला सांगितलंय, जी अतिशय अवघड प्रोसेस आणि विशेषतः ज्या लोकांना वगळलं गेलंय, ज्यांच्याकडे कागद नाही ते लोक आपला I D टाकून वेबसाईटवर जाऊन चेक करतील हे तर जवळजवळ अशक्य आहे. विरोधकांनी हा संपूर्ण कार्यक्रम थांबवण्याची मागणी केली होती, पण सुप्रीम कोर्टानं अगोदरच असं सांगितलं होतं की हा कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत आहे आणि तो गरजेचा आहे. काल सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय पुन्हा पोहोचला, त्यावेळी पासष्ट लाख लोकांना यादीतून वगळण्यात आलं आणि त्यांची यादी प्रसिद्ध केलेली नाही. ही गोष्ट याचिकाकर्त्यांच्या वकिलांच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये कपिल सिब्बल आणि प्रशांत भूषण यांनी मांडली. तर निवडणूक आयोगाची बाजू मांडणारे वकील होते राकेश द्विवेदी.
प्रशांत भूषण आणि कपिल सिब्बल यांनी हा प्रश्न विचारला की निवडणूक आयोगाला अशा प्रकारे एस आय आरचा कार्यक्रम राबवायला अधिकार आहे का? तेव्हा निवडणूक आयोगाच्या वतीनं असे सांगण्यात आलं की रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट एकोणीसशे पन्नास मधल्या कलम एकवीस तीन यानुसार निवडणूक आयोगाकडं अशा प्रकारे एस आय आर करण्याचा अधिकार आहे. बिहारमधल्या गरीब आदिवासी कुटुंबांकडे अशा प्रकारची कागदपत्र नसताना अशी सक्ती का केली जात आहे असं याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी विचारल्यानंतर निवडणूक आयोगाचे वकील राकेश द्विवेदी यांनी सांगितलं की बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक I A S I P S होतात. इथले ऐंशी टक्के पुरुष शिकलेले आहेत, पासष्ट टक्के महिला शिक्षित आहेत, त्यामुळं अशा प्रकारची कागदपत्र ते सादर करू शकतात. आणि लोकशाहीची सुरुवात देखील काही वर्षापूर्वी म्हणजे काही हजार वर्षापूर्वी बिहारमध्येच झाली होती, त्यामुळे बिहारमधल्या लोकांना अशा प्रकारे कागदपत्र सादर करायला काही अडचण येणार नाही. पण त्यानंतर सुप्रीम कोर्टानं विचारलं की तुम्ही तुमच्याच वेबसाईटवर दिलेली जी यादी आहे ती काढून का टाकली? तेव्हा निवडणूक आयोगाच्या वकिलांनी जे उत्तर दिलं त्यावर कोर्टाचं समाधान झालं नाही. तेव्हा कोर्टानं निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिला की ज्या ज्या लोकांना या यादीतून काढलं गेलंय अशा सर्व लोकांची यादी, त्यांची नावे या यादीतून काढण्यासाठीचं त्यांचं कारण यासह वेबसाईटवर ती प्रसिद्ध केली जावी. सुप्रीम कोर्टानं असंही सांगितलं की ही यादी प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर सादर करण्यात यावी, त्याचबरोबर त्या जिल्ह्याची जर वेबसाईट नसेल तर शेजारच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर यादी सादर करावी आणि त्या यादीबरोबर तिथल्या बूथ लेव्हल ऑफिसरचं नाव, त्याचा मोबाईल नंबर देखील तिथं टाकण्यात यावा, जेणेकरून ज्या लोकांचं नाव या यादीतून वगळलं गेलं असेल त्या लोकांना जर तक्रार करायची असेल तर ती सहजपणे तक्रार करू शकतील. याशिवाय ही यादी ॲक्सेसिबल असावी, ती सहज वाचता यावी अशा पद्धतीने ती हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असावी, आपलं नाव सर्च करता यावं अशा पद्धतीनं ती इझी असावी. आणि ही सगळी एक्सरसाइज निवडणूक आयोगाला पुढच्या तीन दिवसात करायला सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं असंही सांगितलं की एखादा व्यक्ती जर भारताचा नागरिक असेल आणि तुम्ही जर त्याचा मतदान करण्याचा हक्क फक्त त्याच्याकडे कागद नाही म्हणून हिरावून घेत असाल तर तो देखील एक गुन्हा आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला या यादीतून विनाकारण काढलं जाऊ नये जो भारताचा नागरिक आहे. याशिवाय बिहारमधल्या अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट मिळायला लोकांना अडचणी येत आहेत, कारण मोठ्या प्रमाणावर लोकांची अशी मागणी आहे डोमिसाईल सर्टिफिकेटची, कारण अकरा डॉक्युमेंट्सपैकी ते एक सहज मिळणारं डॉक्युमेंट आहे आणि तेही जर वेळेत मिळत नसेल तर लोक ते सादर करू शकणार नाहीत आणि त्यामुळे त्यांचा समावेश मतदार यादीत होणार नाही. या अगोदर निवडणूक आयोगानं अशा प्रकारे यादी सादर करायला आपणास बंधनकारक नाही असं सांगितलं होतं, पण आता सुप्रीम कोर्टानंच ही यादी तीन दिवसाच्या आत प्रसिद्ध करायला सांगितलेली आहे. पण विरोधकांच्या मागणीप्रमाणे हा संपूर्ण कार्यक्रम बंद करायला देखील Supremecourt तयार नाही. त्यांनी फक्त एस आय आर या कार्यक्रमांतर्गत ज्या त्रुटी आहेत त्या दूर करायला सांगितल्या आहेत.
S I R म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन हा कार्यक्रम सध्या फक्त बिहारसाठी राबवला जात असला तरी भविष्यात तो सर्व राज्यांमध्ये राबवला जाईल अशी शक्यता आहे, कारण भारताच्या मतदार यादीमध्ये भरपूर घोळ झालेले आहेत आणि ते समोर देखील आलेले आहेत. अनेक बांगलादेशी नागरिक देखील भारतात घुसून भारताचं आधार कार्ड त्यांनी मिळवलेलं आहे, मतदान ओळखपत्र मिळवलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे ती देखील महत्वाची आहे. त्यात काही चुकीचं आहे असं आपण म्हणू शकत नाही, पण जे भारताचे नागरिक आहेत त्यांना देखील मतदान प्रक्रियेतून वगळलं जाता कामा नये ही देखील महत्वाची गोष्ट आहे. फक्त आधार कार्ड हा जर आपण शेवटचा पुरावा मानला तर भारतात घुसलेले लाखो बांगलादेशी लोक देखील भारताचे नागरिक होतील आणि हा धोका विरोधकांनी देखील लक्षात घेतला पाहिजे. अशा प्रकारे कार्यक्रमावर आक्षेप घेताना या गोष्टीची अंमलबजावणी करताना कोणतीही चुकीची भावना मनात न ठेवता निवडणूक आयोगानं आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी आणि सरकारनं ती राबवली पाहिजे, जेणेकरून या संपूर्ण कार्यक्रमाचे जे फायदे आहेत ते या देशाच्या खऱ्या नागरिकांना मिळतील. आम्हाला आशा आहे की आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला योग्य पद्धतीने माहिती देऊ शकलोय. तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजला का? आणि शिवाय या संपूर्ण प्रोसेसबद्दल तुमच्या काही शंका आहेत का, त्या तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.